ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कवठेसार येथे उर्सानिमित्त 7 रोजी भव्य कुस्तीचे जंगी मैदान, जागतिक व राष्ट्रीय मल्लांच्या कुस्त्यांमुळे मैदान गाजणार. कवठेसार येथील जय हनुमान तरुण मंडळ व यशवंत पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं श्री हजरत सय्यद बादशाह व सात सय्यद पीर यांच्या उर्सानिमित्त जागतिक पातळीवरील मल्लांसह राष्ट्रीय पातळीवरील मल्लांचे भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन केलं आहे. गुरुवार दिनांक 7 रोजी दुपारी 4 वाजता हनुमान मंदिराच्या मैदानात कुस्त्या होणार आहेत.
श्री सात सय्यद हजरत मुर्तुजा पीर उर्सानिमित्त 7 मार्च 2024 रोजी कवठेसारमध्ये भव्य कुस्तीचं मैदान होणार आहे. तरी सर्व कुस्तीप्रेमींनी व शिरोळ तालुक्यातील सर्व कुस्तीप्रेमींनी यावे आणि हे मैदान शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठे मैदान आहे. या प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान सिकंदर शेख, एक भारतातला एक नंबरचा पैलवान, विरुद्ध राकेश कुमार, जम्मू काश्मीर आंतरराष्ट्रीय पटू यांच्यात होणार आहे व 2 नंबरची कुस्ती नेपाळ देवा थापा, एक नामांकित देवा थापा विरुद्ध समशेर याची होणार आहे. तरी सर्व कुस्तीप्रेमींनी 7 मार्च 2024 रोजी कवठेसारमध्ये यावे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक उत्कृष्ट मैदान व सर्वात मोठे मन कवठेसारमध्ये यावे व त्यांनी आनंद या कुस्तीचा आनंद व लुटावा अशी विनंती.